नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. इथे तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करूया. बंटी नुकताच पदवी संपवून मुंबईत आला होता. वय फक्त 22. त्याच्या डोळ्यात स्वप्न होती आणि हृदयात थोडंसं गोंधळलेलं जीवन. त्याला एका कॉल सेंटरमध्ये नोकरी लागली होती. सुरुवातीला सगळं नवीन वाटायचं, शहर, लोक, रात्रभर काम करणं. पहिल्या आठवड्यातच त्याला भेटली प्राजक्ता. वय 21. ती पण नुकतीच जॉईन झालेली, गोरीपान, थोडीशी लाजरी, पण डोळ्यात चमक असलेली. दोघांमध्ये पहिल्याच भेटीतच एक ओढ निर्माण झाली. कधी कॉफी ब्रेक, कधी लॉगआउटनंतर चहाच्या गाड्यावर भेट आणि एकमेकांना हसवत केलेल्या गप्पा. बंटीला प्राजक्तामध्ये काहीतरी वेगळं जाणवत होतं. एक रविवार त्याचा ऑफ होता. बंटीच्या मित्राची रूम मोकळी होती. त्याने प्राजक्ताला विचारलं, तुला एक दिवस निवांत बोलायचंय, येशील का? ती आली. रूममध्ये एक सॉफ्ट गाणं लावलेलं, खिडकीतून येणारं थोडंसं ऊन आणि त्याचं जवळ येणं. तिने त्याचा हात हळूच धरला. तो तिच्या केसातून हात फिरवत म्हणाला, माझं आयुष्य तुला हवं आहे. ती हसली आणि त्याला जवळ ओढलं. त्याच्या श्वासाचे आवाज खोलवर गुंजू लागले. ओठांवरती चुंबनाची सुरावट, अंगावर फिरणाऱ्या बोटांची ऊब. रूममध्ये फक्त उत्कटतेचा धूर भरला होता. दोघंही एकामेकांमध्ये हरवले. पण पुढच्याच आठवड्यात एक मोठा धक्का बसला. अचानक प्राजक्ताचा फोन बंद. ती न कामावर ना घरी. बंटीच्या मनात भीती भरली. कुठं गेली ती? त्याने अनेक वेळा कॉल केले, मेसेज केले, पण सगळं व्यर्थ. 15 दिवस त्याच्या प्रत्येक रात्री ती दिसायची, त्याच्या आठवणीत, स्पर्शात, त्याच्या उशीत. 15व्या दिवशी अचानक फोन वाजला. बंटी. आवाज तिचाच होता. प्राजक्ता, कुठं होतीस? मी तुझी किती वाट पाहत होतो. ती शांत स्वरात म्हणाली, माफ कर ना, आईला अचानक हृदयविकाराचा झटका आला होता. गावाला गेले आणि काही सुचवलं नाही. फोन बंद ठेवला. दिवस रात्र तिच्या जवळ होते. आता ती बरी आहे. बंटीचं डोळ्यातलं पाणी वाहू लागलं. तू सांगायचंस तरी ना, किती घाबरलो होतो मी. ती म्हणाली, माझा जीवसुद्धा थांबलेला होता बंटी. आता मी परत येते. एक महिन्याने ती परत आली. पहिल्याच रात्री त्यांनी ठरवलं, बंटीच्या रूमवर भेटायचं. त्या रात्री प्राजक्ता एक साध्या गुलाबी ड्रेसमध्ये आली होती. ओठांवर हलकं लिपस्टिक, डोळ्यामध्ये परत येण्याची ओढ. बंटीने दार उघडलं आणि त्याच्या मिठीत हरवून गेली.
आज मला काहीच बोलायचं नाही, फक्त तुझ्या कुशीत श्वास घ्यायचा आहे. ती कुजबजली. ते क्षण, ती मिठी, अंगावरून फिरणारे त्याचे हात, तिच्या गरम श्वासाची ऊब, त्या खोलीतली श्वासाचे ताल, सगळं काही उत्कटतेने भरलेले. ते शरीराच्या मर्यादा पार करत मनाच्या ऐक्याच्या वाटेवर निघाले होते. त्या रात्री नंतर दोघं ठरवतात, हे नातं असंच चालू ठेवायचं नाही, लग्न करायचं. प्राजक्ताने म्हटलं, माझ्या आईला भेटशील? बंटी म्हणाला, तू कुठं म्हणशील तिथं येईन. ते तिच्या गावी गेले, तिच्या आईबाबांना भेटले. सुरुवातीला थोडा विरोध झाला, पण दोघांची समजूतदारपणा आणि एकमेकांवरील प्रेम पाहून सगळं निमटलं. तेवढं बोलून ते वापस आले आणि आपल्या कामाला लागले. पण आणखी एक दिवस प्राजक्ता पुन्हा बंटीच्या रूमवर आली. तितकीच नाजूक, पण आतून एक वेगळी ऊब घेऊन. ती हलक्या गुलाबी नाईट ड्रेसमध्ये होती. त्याचे प्रत्येक लवचिक हालचाली पाहत बंटीच्या श्वासात एक नवच कंप निर्माण होत होता. तो तिच्या डोळ्यामध्ये बघतच राहिला. ती लाजून म्हणाली, काय बघतोस असं? तो जवळ सरकला. तिच्या गळ्यातून एक बोट फिरवत म्हणाला, प्राजक्ताचे हे रूप म्हणजे काही देवळातल्या मूर्तीपेक्षा कमी नाही. प्राजक्ता हळूच त्याच्या मिठीत आली. त्याच्या ओठांमध्ये ताज्या प्राजक्ताच्या फुलासारखी गंधाळलेली मिठी पाझरू लागली. बंटीचं बोट तिच्या गळ्यावरून खांद्यावर आणि मग हळूहळू तिच्या अंगावरून खाली सरकू लागलं. त्याच्या हाताने तिचा शर्ट सरकवला तेव्हा त्याचे डोळे स्तब्ध झाले. त्या उभारावरती उठून दिसणारे छोटे काळे मनुके त्याला नजर हटवू देत नव्हते. बंटीच्या बोटांनी जणू त्या मनुक्यांना वाऱ्याचा स्पर्श द्यावा तसं हलकेच स्पर्श केला आणि प्राजक्ताच्या तोंडून एक अलगद सुस्कारा बाहेर पडला. बंटी, तू जेव्हा मला अशा नजरेनं पाहतोस ना, माझ्या आत काहीतरी वितळायला लागतं. तो तिच्या शरीराचा प्रत्येक उबदार भाग आपल्यात सामावून घेत होता. तिच्या अंगावरच्या बारीक तपशिलाचा तो एक लवकर अनुभव घेत होता. त्या उभारांची मृदू गोलाई, त्यावरचे काळसर नाजूक टोक आणि तिच्या मृदू श्वासाचा ताल. तिच्या उष्ण गुलाबी त्वचेवरती त्याच्या ओठांचा ओलसर ठसा उमटत होता.
त्या रात्री फक्त शरीर जवळ आले नाहीत, त्या श्वासात, त्या उबदार मिठीत त्यांच्या मनातून एकमेकांचं अस्तित्व झिरपत होतं. नंतर त्याच रात्री कार्यक्रम झाल्यानंतर दोघांनी विचार केला आणि तिच्या आईला फोन करून बोलणं केलं की लग्नाची तारीख कधी ठरवायची. तिची आई बोलली, 6 महिन्यांनी. 6 महिन्यांनी दोघांचं छोटंसं पण सुंदर लग्न झालं. आता कॉल सेंटरच्या शिफ्टमध्ये त्यांची प्रेमकथा नसायची, पण घराच्या चार भिंतीमध्ये त्यांची उत्कटता तेवढ्याच जिव्हाळ्याने फुलत होती. लग्नानंतरची पहिली सकाळ बंटीने डोळे उघडले तेव्हा प्राजक्ता त्याच्या शेजारी झोपलेली होती. बिलकुल शांत, तिच्या केसांचे काही बटा त्याच्या छातीवर विसावलेले. तो हलक्याने तिला स्पर्श केला. ती उठली आणि म्हणाली, आजपासून मी फक्त तुझी. बंटी तिच्या केसामध्ये हात फिरवत म्हणाला, प्राजक्ते, या उभ्या आयुष्याची प्रत्येक सकाळ अशीच असावी, तुझ्या उबेत हरवलेली. मित्रांनो, आजची ही कथा आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. सोबतच आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.